मंडळी, लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आठवडा उलटून गेलाय. सर्वच पक्षांनी आता विधानसभा निवडणुकांची तयारी सुरू केलेली आहे. पराभूत आणि विजयी झालेल्या उमेदवारांनी आपापल्या कामाला सुरुवात केली आहे. महायुतीला राज्यात पुन्हा सरकार आणण्यासाठी अथक परिश्रम करावे लागणार अशी परिस्थिती आहे. याशिवाय महाविकास आघाडीला सुद्धा लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशाचा सिलसिला कायम ठेवण्यासाठी मेहनत घ्यावी लागेल. विधानसभा निवडणुकीपूर्वी खाजगी संस्थांकडून घेण्यात आलेल्या काही सर्व्हेंमध्ये राज्यात महाविकास आघाडी साधारण 158 तर महायुती 125 जागा मिळवेल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. या जागांमध्ये सर्वाधिक फायदा हा शरद पवार गटाला तर सर्वाधिक नुकसान हे भाजपला होईल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. आकडेवारी सांगायचं झाल्यास शरद पवार गटाचे सध्याचे 14 आमदार वाढून ते 52 वर जातील तर भाजपचे 120 पेक्षा अधिक असलेले आमदार कमी होईल, ते 42 वर येतील अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. याच सर्वेत शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटालाही 25 ते 30 जागांचा फटका बसेल अशी शक्यता नोंदवण्यात आली आहे. आजचा आपला विषय काहीशा अशाच संदर्भात आहे. लोकसभा निवडणुकीत विदर्भ आणि मराठवाड्यानं महाविकास आघाडीला भरभरून साथ दिली. विदर्भात भाजप आणि शिंदे गटाविषयी असलेल्या नाराजीने जोर धरला तर मराठवाड्यात मराठा आरक्षण आंदोलनाने रान तापवलं. अनेक दिग्गज नेत्यांना पराभूत करण्याची किमया मराठा आरक्षण आंदोलनातून साध्य झाली. येत्या विधानसभा निवडणुकीतही मराठा आरक्षण आंदोलनाचा मुद्दा धुमसत राहिला तर महायुतीला त्याचा मोठा फटका बसू शकतो. म्हणूनच मराठवाड्यातील कुठल्या आमदारांच्या जागा धोक्यात आहेत याचा थोडक्यात आढावा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, मराठवाड्यात महाराष्ट्रातील एकूण 16 ते 16.5% लोकसंख्या राहते. गोदावरी नदीच्या खोऱ्यातील आणि आसपासचा प्रदेश म्हणून मराठवाडा ओळखला जातो. मागील वर्षी ऑगस्ट महिन्यात मराठवाडा विशेष चर्चेत आला. कारण होतं मराठा आरक्षण आंदोलन. जालना जिल्ह्यातील आंतरवली सराटी गावात सुरू झालेल्या या आंदोलनाला खरी ओळख मिळाली ते सरकारने केलेल्या दडपशाहीमुळे. आंदोलनात उपस्थित सामान्य नागरिकांवर पोलिसांकडून लाठीचार्ज झाला आणि राज्यासह देशातील माध्यमांमध्ये manoj jarange patil हे नाव पोहोचलं. सप्टेंबर ते जानेवारी या 5 महिन्यांच्या काळात jarange patil हे नाव रोजच्या बातम्यात होतं. उपोषण, आंदोलन, जनसभा, पायी यात्रा, लोकांच्या भेटीगाठी, सरकारसोबत तडजोडी हे सगळं या 5 महिन्यात चालूच होतं. लाखो मराठे मराठवाडा ते मुंबई असा प्रवास करून गेल्यानंतर मात्र सरकारने manoj jarange पाटलांच्या मागण्या मान्य करायचं ठरवलं. एकनाथ शिंदे यांनी त्यांचं श्रेय घेण्याचा पुरेपूर प्रयत्नही केला.
मात्र जरांगे यांना अपेक्षित असलेली सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी आणि कुणबी प्रवर्गातून आरक्षण या मुद्द्यावर सरकारनं काहीच केलं नाही. मराठ्यांना वेगळं आरक्षण देण्याची अधिसूचना काढण्यात आली, मात्र जरांगे पाटलांना आणि त्यांच्या समर्थकांना हे बिलकुल मान्य नव्हतं. या प्रकारानंतर जरांगे पाटलांची बदनामी सुरू करण्यात आली. ते शरद पवारांचे हस्तक आहेत असं बोललं जाऊ लागलं. त्यांच्या आंदोलनाला पैसा कोण पुरवतंय आणि आंदोलन कोण भडकवतंय हे शोधण्यासाठी SIT नेमण्यात आली. मधल्या काळात प्रक्षोभक झालेल्या मराठा समाजानं अनेक नेत्यांच्या गाड्या फोडल्या, घरांवर हल्ले केले, नेत्यांना गावबंदीही केली. साधारण फेब्रुवारी महिन्यापासून सरकारनं जरांगे पाटलांना हलक्यात घ्यायला सुरुवात केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तर जरांगे पाटलांना उद्देशून टप्प्यात आल्यावर करेक्ट कार्यक्रम केला जाईल असंही चेतावणी देत म्हणाले. या सगळ्या प्रकारचे पडसाद दिसले ते लोकसभा निवडणुकीत. संतप्त मराठा समाजानं एक गट्टा मतदान करत महायुतीचे मराठवाड्यातील एकूण 7 खासदारकीचे उमेदवार पाडले. अपवाद फक्त संदीपान भुमरे यांचा. यातील रावसाहेब दानवे आणि पंकजा मुंडे यांचा पराभव धक्कादायक म्हणावा असाच होता. फडणवीस आणि जरांगे पाटलांमध्ये समझोता न झाल्यानं भाजपचे उमेदवार निवडणुकीत मराठ्यांच्या रोषाला सामोरे जाताना दिसत आहेत. ते अगदी मराठे असले तरी सुद्धा मराठवाड्यात मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष आता टिपेला पोहोचला आहे. दलित आणि मुस्लिम समाज मराठ्यांना पर्यायानं महाविकास आघाडीला जवळ करण्याचा प्रयत्न करताना दिसतोय. काही जिल्ह्यात तर मराठा विरुद्ध वंजारी, मराठा विरुद्ध माळी असा जातीयवाद सुरू झाला आहे. या सर्वांचा परिणाम कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या आमदारावर होईल हे थोडक्यात पाहूया. बीडमध्ये परळी, केज, माजलगाव आणि गेवराई या 4 जागांवर मराठा आरक्षणाचा फटका महायुतीच्या उमेदवाराला बसण्याची शक्यता आहे. बीडमध्ये मराठा समाज हा 32% आसपास आहे. त्यांना दलित आणि मुस्लिम बांधवांची साथ मिळाल्यास विजयाचं गणित जुळवणं अवघड नाही. jarange patil यांनी मराठ्यांच्या वाटेत जाणाऱ्या उमेदवाराला पाडा असाच आदेश देऊन टाकलाय. परळीच्या जागेवर धनंजय मुंडे यांना मराठा आरक्षण आंदोलनाचा फटका बसण्याची शक्यता आहे. त्यांची लढत काँग्रेसच्या राजेसाहेब देशमुख किंवा राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या बबन गीते यांच्याशी होऊ शकते. manoj jarange पाटलांशी उघडपणे घेतलेलं वैर त्यांना अडचणीत आणू शकतं. माजलगावच्या जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रकाश सोळंके हे आमदार आहेत. मागे मराठा आंदोलकांनी त्यांचं घर जाळलं होतं. अजित पवार, धनंजय मुंडे यांच्या आरक्षण आंदोलनाला पूरक नसलेल्या भूमिकेमुळे सोळंके यांच्यावर तो परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यांच्या विरोधात रमेश आडसकर हे महाविकास आघाडीतून लढण्याची शक्यता आहे. गेवराईच्या जागेवर भाजपच्या लक्ष्मण पवार यांना महाविकास आघाडीच्या अमरसिंह पंडित किंवा विजयसिंह पंडित यांचा सामना करावा लागू शकतो. भाजप विरोधी मराठा मतं एकवटली तर त्याचा फटका लक्ष्मण पवार यांना बसू शकतो. केजच्या जागेवर भाजपच्या नमिता मुंदडा यांना शरद पवार गटाच्या पृथ्वीराज साठे यांच्याशी सामना करावा लागण्याची शक्यता आहे.
शरद पवार यांनी बजरंग सोनावणे यांच्या मदतीनं बीडमध्ये जम बसवायला सुरुवात केली असून त्याचा फायदा वर उल्लेख केलेल्या चारही जागांवर होण्याची शक्यता मतदारसंघातील नागरिक बोलून दाखवतात. जालन्यात रावसाहेब दानवे यांचे चिरंजीव संतोष दानवे हे भोकरदनमधून आमदारकीसाठी तिसऱ्यांदा निवडणूक लढतील. कल्याण काळे यांच्या सहकार्यानं चंद्रकांत दानवे त्यांच्याशी दोन हात करतील. रावसाहेब दानवे लोकसभेतील पराभवाचा वचपा काढण्यासाठी या ठिकाणी पूर्ण प्रयत्न करतील. मात्र मराठा बांधवांच्या सहकार्यामुळे तुर्तास तरी शरद पवार गटाच्या चंद्रकांत दानवे यांच्यासाठीच अनुकूल वातावरण मतदारसंघात आहे. हिंगोलीतील कळमनुरी मतदारसंघात आक्रमक हिंदुत्वाचा जयघोष करणाऱ्या शिवसेना शिंदे गटाच्या संतोष बांगर यांना नागरिकांच्या दुहेरी रोषाचा सामना करावा लागू शकतो. उद्धव ठाकरे यांची साथ सोडल्यानं नाराज असलेले शिवसैनिक बांगर यांना पराभूत करण्यासाठी प्रयत्न करतील. लोकसभा निवडणुकीत नागेश पाटील आष्टीकर यांना मिळालेलं मताधिक्य त्याचीच प्रचिती आहे. त्याशिवाय manoj jarange पाटलांच्या आंदोलनाने जागरूक झालेला कळमनुरीतील मतदार बांगर यांना आव्हान देण्याचा प्रयत्न करेल. बांगर यांनी शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर इथून विधानसभा निवडणूक लढवलेल्या काँग्रेसच्या संतोष टारफे आणि वंचितच्या अजित मगर यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला होता. बांगर यांचा सामना या दोघांपैकी एकाशी होईल आणि ही लढत तुल्यबळ असेल. नांदेड उत्तरच्या जागेवर शिवसेना शिंदे गटाच्या बालाजी कल्याणकर यांचा सामना काँग्रेसच्या DP Sawant यांच्याशी होईल. वसंत चव्हाण यांच्या निवडून येण्यानं सावंत यांना ताकद मिळाली आहे. ठाकरे गटाची मदत, विस्तारलेली काँग्रेस आणि मराठा आंदोलकांची नाराजी याचा फायदा घेत DP Sawant हे पुन्हा तिसऱ्यांदा आमदार होऊ शकतात. कल्याणकर यांच्यासाठी लढत सोपी नसेल एवढं नक्की. लातूरमध्ये अहमदपूरच्या जागेवर अजित पवार गटाच्या बाबासाहेब पाटील यांचा सामना काँग्रेसच्या विनायक पाटील यांच्याशी होईल. शेतकरी कामगार पक्षाची पार्श्वभूमी असलेल्या विनायक पाटील यांनी दोनदा काँग्रेसकडून आणि एकदा भाजपाकडून निवडणूक लढवली. भाजपकडून 2014ला ते निवडूनही आले. 2019ला मात्र ते काँग्रेसकडून लढले आणि पराभूत झाले. मागील 3 निवडणुकात बाबासाहेब पाटील आणि विनायक पाटील हेच आमनेसामने आले असून यंदा मात्र शिवाजी काळगे यांच्या विजयानं, मराठा आरक्षण आंदोलनाच्या प्रभावानं विनायक पाटील यांचं मतदारसंघातील पारडं जड मानलं जात आहे. औसा या लातूरमधील दुसऱ्या जागेवर भाजपच्या अभिमन्यू पवार यांच्यापुढे शिवसेना ठाकरे गटाच्या दिनकर माने यांचं आव्हान असेल. माने हे शिवसेनेकडून 1999 आणि 2004 साली आमदार झाले असून 2009 आणि 14 साली काँग्रेसच्या बसवराज पाटील यांनी त्यांचा पराभव केला होता. अशोक चव्हाण यांचे समर्थक असलेल्या पाटील यांनी भाजपामध्ये प्रवेश केल्यानं दिनकर माने विरुद्ध अभिमन्यू पवार अशीच इथली लढत होईल. माने यांना काँग्रेसची मदत, ठाकरेंवरील निष्ठा आणि फडणवीस यांच्या विरोधात मराठा आंदोलकाची नाराजी यामुळे अभिमन्यू पवार यांच्या विरुद्ध मोठी मदत मिळेल अशी चर्चा मतदारसंघात आहे.
धाराशिवमधल्या परांडा विधानसभेच्या जागेवर शिवसेना शिंदे गटाच्या तानाजी सावंत यांचा सामना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या राहुल मोटे यांच्याशी होईल. 15 वर्ष काँग्रेसकडून आमदार राहिलेल्या मोटे यांचा मतदारसंघात चांगला संपर्क आहे. मतदारसंघातील रागरंग बघून त्यांनी काँग्रेसमधून शरद पवार गटात प्रवेश केला. त्यांना येत्या निवडणुकीत ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर यांची मदत मिळेल. तानाजी सावंत यांच्या कार्यकाळात आरोग्य व्यवस्थेची लागलेली वाट, ठाकरे गटाच्या शिवसैनिकांची सावंतांवरील नाराजी, ओमराजे आणि सावंत यांच्यातील वाद आणि मराठा आंदोलकांचा एकनाथ शिंदे यांच्यावरील रोष या गोष्टी राहुल मोटे यांच्यासाठी फायद्याच्या असतील. तुळजापूर विधानसभेच्या जागेवर राणा जगजितसिंह पाटील यांना घेरण्याचा प्रयत्न ओमराजे निंबाळकर यांच्याकडून केला जाईल. सध्या देवानंद रोचकरी हे राणा पाटील यांच्या विरुद्ध लढण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांना शिवसेना ठाकरे गटाकडून तिकीट मिळू शकतं. रोचकरी यांनी आधी निवडणूक लढवून 50,000च्या आसपास मतं मिळवली आहेत. त्यांच्यावर वेगवेगळ्या घोटाळ्यांचे आरोप देखील झाले होते. मात्र आता ते मागे सारून ते पुन्हा मतदारसंघात सक्रिय झाले आहेत. देवराज मित्रमंडळाच्या माध्यमातून त्यांनी तुळजापूर भागात अनेक शाखा काढलेल्या असून जगजित सिंह यांच्यासाठी ही डोकेदुखी ठरण्याची शक्यता आहे. दरम्यान मधुकर चव्हाण यांच्यामुळे तुळजापूर हा अनेक वर्ष काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला होता. सध्या ते वयोमानानुसार सक्रिय नसले तरी काँग्रेसचे कार्यकर्ते इथं महाविकास आघाडीचं काम करतील. भाजपा विरोधात असलेल्या नाराजीचा फटका जगजित सिंह यांना तुळजापूरमध्ये बसण्याची शक्यता आहे. परभणीमध्ये गंगाखेड मतदारसंघात राष्ट्रवादी समाज पक्षाच्या रत्नाकर गुट्टे यांचा सामना शिवसेना ठाकरे गटाच्या विशाल कदम यांच्याशी होईल. गत निवडणुकीत सीताराम घंडांत या अपक्ष उमेदवाराने केलेल्या मतविभाजनाचा फटका विशाल कदम यांना बसला होता. यंदा मात्र मराठा आरक्षण आंदोलनानं ढवळून निघालेलं वातावरण, संजय जाधव यांचं पुन्हा खासदार होणं आणि महाविकास आघाडीने एकत्र लढणं याचा फायदा कदम यांना होऊ शकतो. धनगर आणि ओबीसी मतांवर डोळा ठेवून निवडणूक लढलेल्या महादेव जानकर यांच्या पराभवानं परभणीत रासप बॅकफूटवर गेल्याची चर्चा राजकीय जाणकार व्यक्त करताना दिसतात. छत्रपती संभाजीनगरमध्ये संदीपान भुमरे निवडून आल्यानं महायुतीला या ठिकाणी पोषक वातावरण आहे. मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक विनोद पाटील हे विधानसभा निवडणुकीत नशीब आजमावण्याचा प्रयत्न करतील. मात्र तरीही या ठिकाणी अतुल सावे, हरिभाऊ बागडे, प्रशांत बंब आणि प्रदीप जयस्वाल या भाजपच्या आमदारांना धोक्याची घंटा आहेच. हरिभाऊ बागडे यांच्या विरोधात निवडणूक लढणारे कल्याण काळे जालन्याचे खासदार झाल्यानं ते फुलंब्रीमध्ये संभाव्य उमेदवाराला ताकद देतील. माळी समाजाच्या अतुल सावे यांच्या विरोधात लढणाऱ्या MIMचे उमेदवार अब्दुल गफ्फार कादरी यांना महाविकास आघाडीतर्फे संधी किंवा पाठिंबा दिला जाईल अशी सर्वसाधारण शक्यता आहे. तर संभाजीनगर मध्यमध्ये प्रदीप जयस्वाल यांच्या विरोधात माजी खासदार इम्तियाज जलील निवडणूक लढण्याची शक्यता आहे.
गंगापूर मतदारसंघातून प्रशांत बंब यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे संतोष माने निवडणूक लढतील. प्रशांत बंब मागील 15 वर्ष या भागाचं प्रतिनिधित्व करत आहेत. 2014च्या निवडणुकीत त्यांनी शिवसेनेच्या अंबादास दानवे यांचा पराभव केला होता. संतोष माने यांचे वडील अण्णासाहेब पाटील हे या मतदारसंघातून आमदार राहिले होते. मागील काही निवडणुकात राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या मतविभाजनाचा फायदा भाजप उमेदवाराला होत असल्याचं पाहायला मिळालं. यंदा मात्र महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढली जात असल्यानं त्याचा तोटा बंब यांना होऊ शकतो. अशा प्रकारे मराठवाड्यातील एकूण 16 जागांवर महायुतीच्या उमेदवाराला येत्या विधानसभा निवडणुकीत मराठा आरक्षण आंदोलनाचा फटका बसण्याची शक्यता आहे. पण तुम्हाला काय वाटतंय, मराठा आरक्षणाचा फटका आणखी आमदारांना बसेल का? महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मराठा आरक्षण आंदोलन लाभदायी ठरेल का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.